मॅक्झिमम लोक असेच आहे की ज्यांची अतिशय तोलामोलाची नाजूक परिस्थिती आहे, नेमकं त्यांच्या वाटेला अशा पद्धतीचा संघर्ष आला. संघर्ष हा प्रत्येकाच्याच वाटेला असतो, संघर्षाचं स्वरूप हे वेगळं असतं, परंतु आपला संघर्ष हा जगावेगळाच आहे. संघर्ष एका वर्षाचा असतो, एका महिन्याचा, एका वर्षाचा, 2 वर्षाचा, 5 वर्षाचा हो. संघर्ष हा 10 असू शकतो. 25 वर्षाचा संघर्ष, दोन तप गेलीत ना, कधी मिळणार आपल्याला आपला पूर्ण हक्क? पूर्ण आयुष्य लोकांनी घालवले. या भोपळे सरांनी बनवलेले कार्टून आम्ही आमच्या मोबाईलवरनं वेगवेगळ्या ग्रुपमध्ये व्हायरल करत होतो. तेव्हा वाटतही नव्हतं की आज हे सर आपल्यामध्ये बसून वेगवेगळ्या पोस्ट ग्रुपवरती टाकतायत आणि उद्या यांच्या फोटो समोर आपल्याला अशा पद्धतीने भाषण करावं लागलं. म्हणजे आपल्यामधले कित्येक बांधव हे केवळ त्या स्ट्रेस खाली, त्या ताणाखाली की आपण आपलं आयुष्य या क्षेत्रामध्ये फुकट घालवलं, या क्षेत्रामध्ये फुकट आयुष्य गेलं. लोकांनी उभ्या आयुष्यात वयाच्या 20व्या वर्षापासून कमाई केली तर 60व्या वर्षापर्यंत 40 वर्ष भरघोस कमावलं आणि आपण 40 आणि 45 आहोत. काही लोकांनी 50 क्रॉस केलेली आहे, काही पदरात पडलेलं नाही. अजूनही महिन्याचा पगार झाला नाही की बोंब पडते की किराणाचे पैसे कुठून भरायचे आणि दुधाचं बिल कसं द्यायचं, इलेक्ट्रिसिटीचं बिल कसं द्यायचं. म्हणजे एवढ्या नाजूक परिस्थितीतले लोक आपण इथे आहोत, तेव्हा आपण संवेदनशील असायला पाहिजे, संवेदनहीन नाही. आणि फार दुःख वाटते, आपल्यामधलेच भरपूर बांधव हे अतिशय संवेदनहीन आहे, संवेदना उरलेल्या नाहीत त्यांना. स्वतःसाठी नाही, तुम्ही फार जागीरदार आहात घरचे, परंतु आपले बांधव कोणत्या दुःखात आहेत, त्यांचं आयुष्य जे आहे ते पूर्ण वाया चाललेलं आहे. कमीत कमी त्यांच्या त्या दुःखद भावना समजून घ्या आणि त्यांना थोडासा हातभार लावा. कुणालाही कांबळे सरांनी जसं 2 महिने शाळा, 2 महिने बिनपगारी सुट्टी टाकून इथे बसलेले आहेत, तशा पद्धतीने कुणालाच ते आग्रह करत नाही की तुम्ही 2-2 महिने बिनपगारी सुट्टी टाका. केवळ आपल्या एका महिन्यातले 4 दिवस, 4 दिवस नव्हे तर 2 दिवसच प्रत्येकाने, प्रत्येक शिक्षकाने 2 दिवस 4 दिवस जरी दिले ना, या मैदानात जागा उरणार नाही. कारण हे मैदान भरायला वेळ किती लागतो किंवा संख्याच किती लागते. आणि आपले 70,000 शिक्षक फक्त इथे बसणाऱ्या 700 नाही 200-300 शिक्षकाच्या जीवावर पगाराची अपेक्षा करतात. हे कितपत योग्य आहे? खरोखरच जे आजवर कधीही आंदोलनाला आले नाही त्यांना शासनाच्या आधीही माझी कळकळीची विनंती आहे, शासनाला नंतर करू द्या की आपल्या हक्काच्या लढाईमध्ये सहभागी व्हा, आपला लढा मजबूत करण्यासाठी त्याला बळ द्या, नाहीतर आयुष्य कसं फुकट आपल्याला वाटत असेल की आपल्या वाचून सरकारचं काही अडतं, काही चढत नाही. आपण अंशतः अनुदानितचे शिक्षक आहोत, असे कितीतरी शिक्षक त्यांच्या खिशात आहेत, 100% त्यांच्या मागेच फिरतात, आपल्या मात्र काहीच नाही त्यांचं. तेव्हा आपल्याला आपला हक्क हा हिसकावूनच घ्यावा लागेल. कोणी आपला त्यांचं काही फेटर अडलं म्हणून आपल्या मागे धावणार नाही. आपल्याला आपला हक्क मिळवण्यासाठी इथे लढाच द्यावा लागेल. तेव्हा जे लोक आजवर इथे आलेले नाही त्यांनी ही गोष्ट समजून घ्यायला हवी खरं तर. आणि जे त्यांच्या पुढे मी बोलते आहे, प्रत्येक जण जे बोलत आहे ना, ते जे नेहमी येतात त्यांच्याच समोर बोलतात. हे माझे बसलेले बंधू भगिनी हे नेहमी येणारेच आहे आणि त्यांच्या समोरच मी गोष्ट परत रिपीट करते, तर फार मोठी दुःखाची गोष्ट आहे. परंतु त्याच्या व्यतिरिक्त माझ्या असा भाग लक्षात आला की ह्या सगळ्या गोष्टी घरी बसल्यानं चांगल्या पद्धतीने माहिती असतात, परंतु एक फार काय म्हणतात वाईट आणि आपला जीव घेणा गुण त्यांच्यामध्ये असा आहे, अंगराखेपणा. ठण नको लागायला, ठण नाही पाहिजे आम्हाला. कोण जाईल त्या रेल्वेत प्रवास करत, किती अडचणी असतात, किती गर्दी असते, रिझर्वेशन मिळत नाही, एका पायावर जावं लागतं. वाघसर आम्ही कितीतरी वेळा एका पायावर आलेला आहे. सरांना कधीच जागा, भरपूर वेळेला सरांना 6-6 तास जागा नाही मिळत वाघसरांना, उभे जातात, तरी पण प्रत्येक वेळेला तेवढ्याच जिद्दीने येतात. कितीतरी वेळा तब्येत खराब होते, एका भागातलं असल्या कारणाने आम्ही बऱ्याच वेळेला ट्रेननी सोबत येणं जाणं करतो, परंतु कधी त्यांनी ती जी जिद्द आहे ती सोडलेली नाही. परंतु याची लाज जशी मला पडली होती की माझे बांधव तिथे लढत आहे, माझे सर इतक्या दिवस उपोषण करतात माझ्या पगारासाठी आणि मी मस्त 3 टाइम सट्ट खाऊन घरी झोपते, तर ही लाज मला पडली होती, मला लाज वाटायची. तर तशी लाज प्रत्येकाला वाटत नाही, मला नाही वाटत प्रत्येकाला लाज वाटत असेल म्हणून, की आपले बांधव आपल्यासाठी किती वेदना सहन करतायत, कमीत कमी आपण त्याला पाठबळ देण्यासाठी 2 दिवस का होईना इथे आपण या आझाद मैदानामध्ये हजर राहायला पाहिजे, अजिबात नाही. त्यामुळे शासनाला विनंती करण्याच्या पूर्वी मला त्यांनाच कळकळीची अशी विनंती आहे की प्रत्येकांनी आपली जबाबदारी ओळखावी आणि आपल्या या हक्काच्या लढाईमध्ये सहभागी व्हावं. आणि आपण स्वाभिमानी आहोत, ज्याचा स्वाभिमान जागरूक आहे तो दुसऱ्याच्या जीवावर जगत नसतो. तेव्हा प्रत्येकाने आपला स्वाभिमान जागरूक ठेवून आपल्याला ताट मानेने जगायचं आहे, मान खाली घालून जगायचं नाही. तेव्हा आपल्या लढाईमध्ये जर तुम्ही सहभागी व्हाल तर तुम्ही निश्चितच छाती ठोकपणे उद्या विद्यार्थ्यांना सांगाल की प्रत्येकाने स्वतःची लढाई स्वतः लढायची असते, जिंकायची असते. आज तुम्हीच तर दुसऱ्याच्या जीवावर जगत आहात आणि तुम्ही त्या पोरांना काय सांगणार आहे, सांगण्याला काही किंमत राहणार नाही. तेव्हा आपण सगळ्यांनी घरी राहिलेल्या बांधवांना माझं कळकळीची विनंती आहे, त्यांना फार मोठं असं आव्हान करते की सगळ्यांनी कमीत कमी 4-4 दिवस होईना आपल्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं. आणि आजही आपला फार मोठा गैरसमज आहे की आपला GR निघणार नाही.
आपल्याला वाढीव टप्पा मिळणारच आहे. तर सगळ्यांनी हा गैरसमज धूर्तता दूर करायचा. काहीच फरक पडत नाही गव्हर्नमेंटला. आपली जर ताकद दाखवली तरच GR निघेल, नाहीतर काही फरक पडत नाही. निघेलच असं काही सांगता येत नाही. तेव्हा प्रत्येकाने हे ओळखायचं, नाहीतर बसा बोंबलत अजून 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष आहे त्याच टप्प्यावरती म्हणा किंवा बिनपगारी म्हणा. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहून आपल्या या आझाद मैदानाला बळ द्यायचं आहे. आणि त्यानंतर शासनाने पण आपल्या या शिक्षकांची इतकी म्हणजे इतका जीव घेण्याचा जो खेळ चालवलेला आहे तो आता कुठेतरी थांबवला पाहिजे. शासनाने आपला हा जो जीव घेणा खेळ थांबवला पाहिजे. कितीतरी लोकांच्या इनडायरेक्टली आत्महत्या नाही, त्या काय म्हणता येईल त्याला, बळी घेतला. जसं भरपूर जणांनी आत्महत्या केल्या, भरपूर जणांना अटॅक आले, ते त्यांच्या नैसर्गिक आपत्ती किंवा नैसर्गिक त्या याच्यामुळे त्यांचा मृत्यू नाही झाला त्या व्यक्तींचा, तर या शासनाने इथे काय घेतलेला आहे, त्यांचा बळी घेतलेला आहे. तेव्हा हे नरबळी घेणं त्यांनी थांबवावं. आणि आम्ही खरोखरच फार आत्मीयतेनं आणि प्रामाणिकपणे निष्ठेने काम करणारी लोक आहोत. आमचे विद्यार्थी आज क्लास 1 ऑफिसर आहेत. तेव्हा आम्ही जर असं आमच्या कामामध्ये कुठेतरी आम्ही कामचुकारपणा करत असू किंवा आमच्या कामामध्ये आम्ही जर का हलगर्जीपणा करत असू तर आमचे विद्यार्थी एवढ्या मोठ्या पदावरती गेलेच नसते. परंतु आज आमचे विद्यार्थी आम्हाला अभिमान वाटावा अशा पदावरती आहेत. त्यावेळेला या शिक्षकांची किंमत करावी, नाहीतर आज हा शिक्षक वर्ग पुढील पिढीला हीच शिकवण देईल की काही कर हमाली पण शिक्षक होऊ नको, असा संदेश या समाजामध्ये जाईल. आणि या शिक्षण व्यवस्थेत अतिशय दुर्दशा व्हायला वेळ लागणार नाही. ते या सर्व गोष्टींचा शासनाने पण विचार करायला पाहिजे. तसं आपलं मायबाप सरकार हे संवेदनशील आहे. आपले संवेदनशील मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब, आपले केसरकर साहेब, फडणवीसजी साहेब, अजित पवार दादा, या सर्वांनी चांगला असा एक संवेदनशील राहून विचार करावा. एवढ्या सगळ्या लोकांचे जीव जे आहेत, त्यांचे जे आयुष्य आहे जे टांगणीला लागलेले आहे, तर अशांचा हा फार मोठ्या स्वरूपातला हा प्रश्न आहे, तो लवकरात लवकर त्यांनी सोडवावा. आता टप्पा टप्पा घेण्याचं आमचं वय राहिलेलं नाही, कारण आमच्या आयुष्याचा एकच टप्पा उरला, 3 टप्पे निघून गेले. कुठेतरी 20-25 वर्षाचं आयुष्य आता उरलं, तर त्यातही जर का हे टप्पे देत घ्यायला लावली यांनी, टप्प्या जर का यांनी लावली तर मला नाही वाटत आपले कित्येक लोक इथे रिटायर होतील म्हणून. रिटायर होण्याच्या आधीच रिटायरमेंटचं तिकीट काढून टाकतात, कारण वयच तेवढी झालेली आहेत आपली. तेव्हा लवकरात लवकर आपल्याला 100% अनुदान हे नैसर्गिक वाढीनुसार नव्हे तर एखादी दिवशी 100 टक्केचा GR काढला तरी काही उपकार नाहीत आपल्यावर. 100 टक्केच्या वर 200 टक्क्याचं काम करून बसलेला आहोत आपण आधीच. तेव्हा लवकरात लवकर त्यांनी आपल्याला 100% पगार द्यावा अशी तरी माझी नम्रतेनं कळकळीची शासनाला अशी विनंती आहे. आणि खरोखरच इथे मी धन्यवाद व्यक्त करू इच्छिते. आमचे वाघ सर आहेत, कांबळे सर आहेत, इथे KP Patil sir आहेत, इथे प्रत्येक वेळेला हा मंच सांभाळणारे हे सर्वजण जे लोक आहेत त्यांच्याकडनं आम्हाला नेहमी प्रेरणा मिळत राहतात, जे नेहमी आम्हाला मनोबल आमचं कायम ठेवण्यामध्ये मदत करतात की नाही मॅडम, आपलं होणारच आहे, आपल्याला फक्त अशा पद्धतीनं लढा द्यायचा आहे. तर खरोखरच त्यांचे उपकार आहेत की त्यांनी हा एवढा मोठा लढा उभारला आणि त्यांच्या भरोशावरच आपल्याला आज जे काही आपल्या प्रत्येक महिन्याला जे काही आपल्या 4-2 रुपये आपल्या अकाउंटमध्ये पडता आहे ते या लढ्यामुळेच पडता आहे. त्यामुळे धन्यवाद.
हॅलो.
शिक्षक समन्वय संघ, शिक्षक समन्वय संघाचा शिक्षक समन्वय संघाचा अनुदान आपल्या हक्काचे,
विजय असो. विजय असो. नाही कुणाच्या बापाचे.
100% अनुदान 100% अनुदान धन्यवाद.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.